ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गावरान चवीचं खास ठिकाण हॉटेल खलनायक, लोकप्रियतेचा वाढता आलेख, ग्राहकांच्या मनात जागा. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ कारदगा रोडवर काही महिन्यापूर्वी उघडलेलं हॉटेल खलनायक सध्या खवय्यांच्या चर्चेचा केंद्रबिंदू ठरत आहे. नाव ऐकताच थोडं खटकलं तरी एकदा आत पाऊल टाकलं की चेतन नाईक आणि मंथन नाईक यांच्या हॉटेल खलनायक खवय्यांच्या जिभेचा आणि मनाचा हिरो बनतो. कारण इथे मिळणाऱ्या प्रत्येक थाळीत गावरान चवीचा तो ओलावा आहे, जो खवय्यांना पुन्हा पुन्हा इथे खेचून आणतो. आजच्या फास्टफूडच्या दुनियेत खवय्यांना पुन्हा एकदा चुलीवरच्या भाकरीचा धुरकट सुगंध, तंदुरी रोट्यांची उबदार चव आणि झणझणीत पांढरा तांबडा रस्सा हेच मोह लागला आहे. हॉटेल खलनायकने हीच नाडी ओळखली आणि ग्राहकांच्या मनापासून पसंतीस उतरलं. विशेष गावरान मसाल्यात मुरलेलं मटण थाळी आणि चिकन थाळी या हॉटेलची खासियत बनली आहे. प्रत्येक थाळीत चव आणि पौष्टिकता यांचा सुंदर संगम साधला गेला आहे. जेवणातील तिखटपणा, रशातील झणझणीत उकळ आणि भाकरीची मऊसर पोत खवय्याला जिभेवरच नाही तर मनावरही उमटते. स्थानिक ग्राहक, आसपासच्या गावातील लोक तसेच महामार्गावरून जाणारे प्रवासीही येथे ठरवून थांबतात. आठवड्याच्या शेवटी येथे गर्दी उसळलेली दिसते.
तर आम्ही हॉटेल खलनायकचे सर्वे सर्वा. आपल्या इथं फॅमिलीसाठी आणि जनरल वॉर्डमध्ये आपल्या मित्रमंडळींसाठी अ, स्वतंत्र व्यवस्था आहे. तरी इथं बड्डे बिड्डे करायला आपल्याकडे भरपूर जागा आहे आणि फॅमिलीनं आणि आसपासच्या आपल्या भागातल्या एम I D सीमधले ऑर्डर पण आम्ही घेतो आहे. तर एक वेळा अवश्य भेट द्या हॉटेल खलनायक.
लोक दूरवरून केवळ खलनायकची थाळी चाखण्यासाठी येतात आणि सोशल मीडियावर याबद्दल पोस्ट करून इतरांनाही अनुभव घ्यायला सुचवतात. दरम्यान खलनायक हे नाव ऐकून प्रथमदर्शनी कुणालाही शंका येते, परंतु एकदा येथे थाळी चाखली की या हॉटेलच्या नावातील वेगळेपणाची गंमत समजते. कारण खलनायक आपल्या गावरान चवीने खवय्यांच्या मनातील भूक हरवतो, पण त्यांची जीभ कायमची जिंकून घेतो. चव अशी की विसरता येणार नाही. हीच खलनायकची खरी ओळख बनली असल्याचं चेतन नाईक यांनी सांगितलं. आजच्या धावपळीच्या काळात लोकांना घरगुती आणि गावरान चवीची आठवण करून देणारे हे ठिकाण खवय्यांसाठी खरं तर एक चवदार थांबा बनत चालला आहे. त्यामुळे रेंदाळ कारदगा रोडवरील हा खलनायक आता अस्सल गावरान चवीचा हिरो ठरतोय आणि खवय्यांच्या पसंतीचा नवा पत्ता बनत आहे. MAHANKARYA NEWSसाठी शहानवाज मोमीनसह विकास लवाटे, रेंदाळ.
ठिकाणी आम्ही रेंदाळमधून कारलगा रोडला आलोय. अं, या ठिकाणी जेवणाचं नियोजन अगदी फॅमिलीसाठी उत्तम आहे. तरी सर्वांनी याचा
जेवण.
नोंद घ्यायची आहे व जेवण अगदी मस्त आहे.
जेवण एक नंबर आहे, चांगला आहे, सर्विस पण चांगली आहे.